भेटली काय? भेटली? दे इकडे दे. चांगली आहे. हे बघ,
चांगलं आहे, दणके भेटली नाही. पाणी लय झालं रे, तो खड्डा लय मोठा आहे.
हे बघ, हे बघ, मामा ती बघ, ती बघ, ती बघ बसली ती बघ.
धर पकड पकड
जा जा पटकन.
इकडे पिशवी मी खाल नाही.
थांब थांब, मग वायर पकडली, वायर पकडली. अरे हां, ह्या डबक्यात बघा भेटतील. टाका त्याच्यात ना. चला,
चांगलं नाही आणि
पाणी हलायला लागलं,
जास्त पाण्यात नाही चिंबोऱ्या,
पाणी जास्त आहे ना रे. हा,
बाहेरच आहे.
हे बघ मित्रांनो, आपल्या इथे भेटले. ही दुसरी बघा या दगडीखाली बसलेली आहे. त्याची बघ, ते बघ दगडीखाली बसली बघ, ती बघ, ती बघ तिकडनं गेली बघ वरती. ही मोठी आहे बघ, ही बघ आली आली खाली. हे बघ बाप्पे आहे ना,
बापते आहे.
हे बघ सपाट आहे चांगली. थांब आता मी काढू कशी पण, माझ्या हातात दोन्ही पण, माझ्या पण हातात एक आहे बघ, इथेच पकडले खाली, म्हणून तुला बोलवलं ना.
तू कुठं पकडली?
टाक. आपल्या एकाच ठिकाणी मित्रांनो दोन चिंबोऱ्या भेटलेत. नशीब इकडनं आलो पाटाने,
हम्म. त्या दिवशी तर भेटले नव्हते, एक पण नव्हती भेटली.
नव्हती तिथे एक पण भेटली.
आपण झालं ना तिघं.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण वल्गणीचा खेकडे पकडायला आलो आहे. त्या आजच्या दिवसात आपण मित्रांनो चिंबोरे पकडणार आहोत. तर मित्रांनो बघूया आता आपल्याला किती चिंबोऱ्या भेटत आहेत. आणि व मित्रांनो, आज आपण स्पेशल चिंबोऱ्यांसाठी आलेलो आहे. आज आहे का बघूया, एखादी भेटते का ह्याच्यात. वनात बरोबर बघ, आज आज भेटाय पाहिजेत, पाऊस नाही ना आणि पाणी आहे चांगलं.
इकडं वरती मी बघतो इकडनं आहे काय काय सुका खडखडीत आहे इकडं. भेटली काय? भेटली दे इकडे दे. चांगली आहे. हे बघ
चांगलं आहे, दणके भेटली येणार. पाणी लय झालं रे, तो खड्डा लय मोठा आहे.
हे बघ हे बघ मामा ती बघ ती बघ ती बघ बसली ती बघ.
बरं पकड पकड रे.
जा पटकन.
इकडे पिशवी मी खाल नाही पिशवी भेटी
अरे थांब थांब, मग वायर पकडली वायर पकडली. अरे हां ह्या डबक्यात बघा भेटतील. टाका त्याच्यात ना. चला
पाणी नाही आणि
पाणी हलायला लागलं,
जास्त पाण्यात नाही चिंबोऱ्या,
पाणी जास्त आहे ना रे. हा
बाहेरच आहे.
ह्या डबक्यात बघा, पण तो डबक लय भरलाय आता. हा हा चोळ्याचा डबक
गवतात ना
लय काहीतरीच भरलंय.
गवत पण नाही ना.
विशाल ह्याच्यात शोध, ह्याच्यात ह्या डबक.
तिकडे
पण तो डबक लय मोठा आहे, दिसेल काय खालचं?
पाणी लय आहे ते.
पाणी लय झालं
बाकी पाऊस लय पडला ना.
नाही रे जाऊ ना.
नाही, लय मोठा डीप आहे हा.
हम्म
एवढ्या डीपमध्ये नाही दिसणार. किती चार झाले ना?
हम्म
चार झाले ना? एखादा भेटा पाहिजे होता ह्याच्यात. ह्या डबक्यात एखादा भेटा पाहिजे होता. अरे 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 चिखलात गेला पाय. ती बघ ती बघ ती बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ
सापा आहे दिवड आहे.
पलाला इकडे कडेला बघ मामा इकडनं. ह्या मुशींची वरनं बघ ना, ह्या पाण्याला बघ विशाल. नाही का इकडे पांडे आहे नाही. चल
वरनं बघू शकतो.
ना ते मोस ना
तिथे पुढं मुस आले.
ते नंतर यायचंच आहे ना.
दोन दोन भेटले आले सारख्या.
हम्म.
इथनं खाली खाली ह्या मुशीवर गेल्या वर्षी भरपूर भेटल्या होत्या.
गेल्या वर्षी लय पकडले होते, बिलातनं पण काढल्या ना.
आणि बाहेर पण भेटायचे नाही, प्रत्येक वेळी आलो तरी भेटायचे बाहेर. इथे वरती बघ, वर बघ. नाही काहीच नाही. नाही हो नाही रे, यांचा कोटा येतो चिटकुराचा. हा बघ पान बघ असं मस्त मोडून घेतले. मला वाटलं बसल्या वाटतात, नाही बसलेत.
नाही आतमध्ये तो इथून जातो ना, इथून जातो ना,
ह्या शेतात तू कडे चल.
इथून गेलो इथून बघ.
आता काय त्यांना आता घ्यायचे नाहीत त्यांना म्हणून.
मी बोललो तापला येतो काय बरोबर उतरायला राहण बघ.
काय ते खाली उभी बिल असतील ते.
हम्म.
इथे ये मामा इकडं.
हा उलटा आला.
काय नाही इथनंच चढलो होतो.
आपण कितना चाललो रे? इथून चाललो.
हा हा तरवाय नाही खाली इकडे, मग तरवत नको जाऊ.
तिकडून चल, तिकडून चल.
तेच तरव चांगला आहे. कुसला तो, ते खेकड्याने संपवली त्याला अर्धा.
तेवढं आहे कुठे
हे बघ, हे बेनायला चालू आहे ते बघ.
ते असं वाटतं घागर कोंडीवर आलोय.
हा बघ हा बघ हा बघ पांढऱ्या बघ, हा बघ हा बघ सपाटे भेटला.
हा घागर कोंडी आता आता आहे.
थोडासा पाऊस पडला असता ना मोठे भेटले असते.
पाऊस पाहिजे रे.
मित्रांनो आपण मागच्या वेळी जो मित्रांनो आपला वलगणच्या खेकड्यांचा दुसरा ब्लॉग आहे, यामध्ये आपण फक्त चिंबोरे पकडणार आहोत. आतापर्यंत आपल्याला पाच सहा चिंबोरे भेटले आहेत. बघूया अजून आपल्याला किती भेटत आहेत त्या.
बघा अशी बारीक बारीक खेकडे आहेत, पण ते आपण नाही पकडत. हे बघा, हे बघा, chimbori आले, गवले आपल्याला एक chimbori. आपल्याकडे पिशवी पण आहे, खेकड्यालाच खाल्ली दुसऱ्या. हे बघा विशाल इकडे ये रे, इकडे ये, ये लवकर ये, पलताय लवकर नाही जाईल. हे बघा मित्रांनो आपल्या इथे भेटले. ही दुसरी बघा या दगडी खाली बसलेली आहे. तरी बघ ते बघ दगडी खाली बसली बघ, ते बघ ते बघ तिकडनं गेली बघ वरती. ही मोठी आहे बघ, ही बघ आली आली खाली. हे बघ
ते कुठं जाईल.
बाप्पे आहे ना,
बापरे आहे.
हे बघा सपाट आहे चांगली. थांब आता मी काढू कशी पण, माझ्या हातात दोन्ही पण, माझ्या पण हातात एक आहे बघ, इथेच पकडले खाली म्हणून तुला बोलवलं ना.
तू कुठं पकडली?
काही टाक. आपल्या एकाच ठिकाणी मित्रांनो दोन चिंबोऱ्या भेटलेत. नशीब इकडनं आलो पाटाने,
हम्म. त्या दिवशी तर भेटले नव्हते, एक पण नव्हती भेटली.
नव्हती तिथे पण भेटले.
अचानक आले ना तिघं.
ह्याच्यात गेलो आला होतात काय. हा ब्लॉग आपला मित्रांनो दुसरा ब्लॉग आहे, कारण पहिल्या ब्लॉगमध्ये आपण पूर्ण पंढरा खेकडे मोठे प्लस चिंबोऱ्या नेल्या होत्या. या ब्लॉगमध्ये फक्त आपण चिंबोरा उचलतोय. असेल काय असेल नाही ग,
हम्म.
ह्या व्हनाला बघ खाली
पाणीच नाही तर काय खेकडा असेल.
आहे आहे लय मच्छर
जाऊन बघ.
भेटलं ते भेटलं भरीत भर.
पाणी पाणी दे ना. उग्र पाणी आलं वरती जोरात.
पडलं असतं ते नुसतं.
नाही. हा ये इकडं. हा ये इकडं, चल ये. नाही ना भेटलं काय? कुठं गेलं रे इथलं? बारीक आहे की घाबरलो पायावर.
आहे.
हे बघ आपल्याला. थांब थांब, पकड अशी पकड. हा हो चांगले भेटले,
किती तीन चार भेटले का?
हा जास्त आहे ना.
पाच सहा जास्त भेटले आहेत त्याला.
जास्त आहे.
ही बघ कसली सपाट आहे, मधीच आली ते बाहेर. पकड बघ ते कसं कॅमेऱ्याचं.